हॅलो एव्हरीवन, सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आपण मागील व्हिडिओत फोर टक्सचं मार्किंग कसं करायचं हे सविस्तर पाहिलं होतं. आपण आता या व्हिडिओमध्ये फोर टक्सचं स्टिचिंग कसं करायचं हे सविस्तर पाहूया. तर अस्तरवर आपण मार्किंग केलेलं होतं, ते अस्तरवरचं मार्किंग आपण साडीतील ब्लाऊज पीस काढून त्यावरती ठेवून साडीतील कपडा एक अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवून अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ब्लाऊज पीसाची उलट सुलट बाजू पाहून अस्तरवर कपडा ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित किंवा पिनअप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं अस्तर आणि साडीतील पीस हा जमा होणार नाही आणि त्याची फिनिशिंगही छान येईल. तर अशा प्रकारे आपण आता याला अस्तर आणि साडीतील पीस याला आपण स्टिच करून घेऊया. पूर्ण पार्ट स्टिचिंग झाल्यानंतर आपण जे मार्किंग केलं होतं चॉकने ते आपण डार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला टीप मारताना ते मार्किंगवरतीच आपल्याला परत सिंपल टीप मारून घ्यायची आहे. आपल्याला आता टक्स द्यायचे आहे, पण आधी आपल्याला बॅक टक्स आपण जसे टाकून घेतले त्याच प्रकारे येथे पण आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहे. जिथे आपण चॉकने मार्किंग केली आहे त्यावर आपल्याला फक्त टीप द्यायची आहे, काहीच करायचं नाही, आपल्याला फक्त तिथे टेप देऊन घ्यायची आहे. जेथे आपण चॉकने मार्किंग केलेले आहे तिथे सरळ सरळ टीप देऊन घ्यायची आहे, कुठलंही मार्जिन न ठेवता. आणि टीप देऊन घेतल्यानंतर मग आपल्याला जो पाव इंचाचा टक्स आहे तिथे पाव इंच मार्जिन ठेवायचा आहे आणि जो सव्वा इंचाचा टक्स आहे तिथे सव्वा इंच मार्जिन ठेवून मी पुढील दाखवतेच तुम्हाला कशा प्रकारे नंतर टक्स द्यायचे आहे. पण आधी आपण हे फक्त साधे चॉकने मार्किंग जे केलेले आहे त्याच्यावर आपण फक्त इथे स्टिच करून घेणार आहोत, म्हणजे आपली फिनिशिंग छान येते आणि ब्लाऊज पीसचा कपडाही आणि अस्तरचा कपडाही जमा होत नाही किंवा आपण टीप मारताना कन्फ्यूजही होत नाही की अंतर किती घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही टक्स मारले तर फिनिशिंग खूप छान येते, फिनिशिंगमध्ये खूप बदल होतो. अशा प्रकारे बघा, फक्त साधी टीप मारून घेतलेली आहे मी सरळ सरळ चॉकने मार्किंग केलेल्या भागावरती.
ब्लाऊज पीसचा कलर लाईट असल्यामुळे येथे चॉकची मार्किंग दिसत नाहीये, पण मी मागील व्हिडिओ ज्या प्रकारे टक्सची मार्किंग सांगितली आहे त्याच प्रकारे तुम्ही अस्तरवर मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण साईडचा एक्स्ट्रा कपडा इथे कट करून घ्यायचा आहे. आता पुढची स्टेप आहे, आपण हे फिनिशिंगमध्ये व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता आपण एक एक टक्स उचलून प्रॉपर टेपने मोजून स्टिच करून घ्यायचे आहेत. आपला जो सर्वात मोठा जो टक्स आहे तो आहे सव्वा इंचाचा, तो आपण सव्वा इंचावर फोल्ड करून तेथे मार्किंग करायचं आहे. त्यानंतर जो पाव इंचाचा टक्स आहे ते तीन, ते पण आपल्याला पाव इंचावरतीच स्टिच करून घ्यायचे आहेत. आर्महोलचा जो टक्स आहे तो पण आपल्याला पाव इंचावरतीच स्टिच करायचा आहे. पाव इंच इकडून आणि पाव इंच तिकडून म्हणजे अर्धा इंचाचा आपला हा रेडी टक्स तयार होणार आहे. तर आपण जिथे टीप टाकलेली आहे ते तोच भाग पकडून आपल्याला फक्त आता तिथे स्टिच द्यायचे आहे डबल करून कपडा, अशा प्रकारे. याच्यामुळे टक्स टाकायला एकदम इझी जातं आपल्याला. ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून पहा. येथे डबल टिप आपल्याला टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे. आपला हा जो मोठा टक्स आहे तो मी सव्वा इंचावरती स्टिच करून घेतलेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपला आर्महोलच्या खालचा टक्स पण आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचा आहे.
प्रत्येक टक्सला आपण डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता आपला राहिला आर्महोल जवळचा चौथा टक्स. हा झापला हा झाला आपला फ्रंटचा फोर टक्स पार्ट रेडी, छान पफ सहित. हा तुम्ही पाहू शकता, एकदम छान पफ आलेला आहे या ब्लाऊजला. अशा प्रकारे आपण नंतर येथे प्रेस करून घ्यायचं आहे. तर व्ह्युअर्स, येथे पाहू शकतात आपला फोर टक्सचा फ्रंट पार्ट किती छान पफ सहित येथे रेडी झालेला आहे. तर तुम्ही असाच मार्किंग करून अशाच पद्धतीने स्टिचिंग करून नक्कीच ट्राय करा. एक्स्ट्राचे दोरे आपण येथे कट करून घेत आहोत. जर तुम्हाला पफ कमी पाहिजे असेल तर सव्वा इंचाऐवजी तुम्ही पाऊण ते एक इंचही घेऊ शकता. पाऊण ते एक इंच घेतल्यामुळे पफ थोडा कमी येतो. जर साईज कमी असेल तर तुम्ही पफची साईजही कमू कमी करू शकता. तर अशा प्रकारे आपलं हे फोर टक्सचं मार्किंग येथे कंप्लीट झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी आभार मानते. आपला बॅक पार्टही येथे रेडी आहे. Like, share, subscribe. Thanks for watching this video.